नमस्कार, gruhavishnukitchenमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत. सध्या आपण पाहतोय पितृपक्ष विशेष काही निवडक रेसिपीज. आज आपण पाहतोय उडीद वडे आणि भरड वडे. हो, परंतु उडीद वडे म्हणजे मेदू वडे नव्हेत बरं का, हे वडे थापून केले जातात. दोन्ही वडे थापूनच केले जातात. दोन्ही वडे टम्म फुगतात आणि दीर्घकाळ टम्म फुगलेलेच राहतात. आणि दोन्ही वड्यांसाठी लागणारं पीठ आपल्याला गिरणीतून दळून आणायचं नाही आहे, तर घरीच तयार करायचं आहे. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. पारंपरिक पद्धतीने केलेले खमंग खुसखुशीत टम्म फुगलेले उडीद वडे आणि भरड वडे. उडीद वडे आणि भरड वडे यापैकी प्रथम आपण उडीद वडे कसे करायचे ते पाहूया. पितृपक्ष विशेष उडदाचे वडे करण्यासाठी हे पाय आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून घेतलेली एक मोठी वाटी म्हणजे पाव किलो उडदाची डाळ घ्यायची आणि ही उडदाची डाळ आपल्याला 3-4 वेळा पाण्यानं स्वच्छ धुवून घ्यायची. जितके वेळा तुम्ही ही डाळ धुवाल ना तितके वडे तुमचे हलके होतील. हे वडे करण्यासाठी काही जण आत्ताच मुठभर तांदळाचा वापर करतात, परंतु आत्ताच आपण मुठभर तांदूळ वापरणार नाही आहोत. जर गरज पडलीच तर तांदळाचा वापर कसा करायचा हे आपण पुढे पाहणार आहोत. 3-4 वेळा उडीद डाळ चोळून चोळून स्वच्छ धुवून झाल्यानंतर तिच्यातलं सगळं पाणी निथून काढायचं आहे. तिच्यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि ही डाळ आपल्याला निदान 4 ते 5 तासांसाठी भिजत ठेवायची. परंतु एकदा का भिजत घातली की तिच्याकडे बघायचं नाही असं नाही करायचं. डाळ 4-5 तास भिजत असताना ती आपल्याला मधून मधून 2-3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायची, त्यात परत पाणी घालायचं आणि पुन्हा भिजत ठेवायची. असं केल्यानं आपले वडे आणखीन हलके होतात. 4-5 तासानंतर झाकण काढायचं. हे पहा, आपल्या डाळीनं जवळपास सगळं पाणी शोषून घेतलेलं आहे. डाळीचे 2 तुकडे देखील होत आहेत, याचा अर्थ आपली डाळ अगदी व्यवस्थित भिजली आहे. आता ही डाळ आपल्याला एका वेळणीमध्ये काढायची आणि 10 मिनिटं तशीच ठेवायची आहे, म्हणजे तिच्यातील सगळं पाणी खाली निथळलं जाईल. आता ही भिजलेली पाणी निथून घेतलेली डाळ आपल्याला मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये घालायची आणि त्यामध्ये आपल्याला 4-5 तिखट हिरव्या मिरच्या, 1 इंच आल्याचे काप, चवीप्रमाणे मीठ आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उडीद डाळ पचायला जड असते, त्यामुळे यामध्ये पाव चमचा हिंगही घालायचा आहे. 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे. उडीद डाळ बारीक करण्यासाठी आपण पाण्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. शिवाय उडीद डाळ चिकट असते, ती सगळी भांड्याला चिकटते, म्हणून यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. डाळ बारीक करताना आपण इडली डोशाचं मिश्रण कसं बारीक करतो तितकी बारीक करायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची आहे. म्हणजे आपण उडीद वड्याचं मिश्रण कसं तयार करतो तसंच आपल्याला इथे मिश्रण तयार करायचं आहे. आणि डाळ बारीक करताना आपल्याला मिक्सरचं बटन एकसारखं फिरवायचं नाहीये, तर मिक्सरचं बटन चालू बंद चालू बंद करायचं आहे. मधून मधून चमच्यानं डाळ खालीवर करायची आणि पुन्हा बारीक करायला लागायचं आहे. उडीद डाळ बारीक करताना शक्यतो मिक्सर गरम होतो. जर मिक्सर गरम झाला तर एक 5 मिनिटं थांबायचे आणि पुन्हा आपल्याला डाळ बारीक करायला सुरुवात करायची. म्हणजे असं थांबून थांबून आपल्याला डाळ बारीक करायची, म्हणजे आपला मिक्सर खराब होणार नाही. हे पहा, आपली डाळ 3-4 मिनिटात अगदी व्यवस्थित बारीक झाली आहे. खूप जाडही नाही आणि खूप फाईनही नाही आहे. आता हे डाळीचं मिश्रण आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं 5 मिनिटं एकसारखं फेटत राहायचं आहे. चमच्याऐवजी हाताच्या साहाय्यानं फेटून घेतली तर उत्तमच, खूप हलके वडे होतील. 5 मिनिटं चमच्याच्या साहाय्यानं एकसारखं फेटून झाल्यानंतर पाण्याचा हात लावून ही डाळ आपल्याला एकसारखी करून घ्यायची आहे.
जर तुम्हाला आत्ता असं वाटत असेल की आपलं हे डाळीचं मिश्रण खूप पातळ झालं आहे, याचे वडे थापले नाही जाणार आहेत, तर यामध्ये तुम्ही पाव वाटी तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ घालू शकता. म्हणजे मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं ना, आत्ताच तांदळाचा वापर करण्याऐवजी तुम्ही तांदळाचा वापर पुढे कसा करू शकता तो जास्त सोयीस्कर असतो, तो अशा प्रकारे. तांदळाच्या पिठानं वडे थोडे खुसखुशीत देखील होतात. आता आपण प्रत्यक्ष वडे थापायला सुरुवात करूया. वडे थापण्या अगोदर पॅडवर किंवा पोळपाटावर अशा पद्धतीने प्लास्टिकचा पेपर घ्यायचा आणि त्याला दोन्ही बाजूनी तेल लावून घ्यायचं आहे आणि हात आपण थंड पाण्यात बुडवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं पिठाचा एक गोळा तळहातावर घ्यायचा आहे, तो प्लास्टिकच्या पेपरवर ठेवायचा आणि गोलाकार थापून घ्यायचा आहे. वडा थापताना मध्ये मध्ये हाताला थोडंसं थंड पाणी लावायचं म्हणजे तो हाताला चिकटणार नाही. वडा आपल्याला खूप पातळ थापायचा नाही आहे, थोडासा जाडसरच थापायचा आहे. वडा थापून झाल्यावर मध्यभागी अशा पद्धतीनं एक होल पाडायचा आहे. आपला वडा थापून झालाय. आता उजवा तळहात पूर्णपणे पाण्यात बुडवून घ्यायचा आहे. डाव्या हातानं पिशवीसहित वडा उचलायचा आहे, तो उजव्या हातावर पालथा घालायचा आहे आणि अलगदपणे तेलामध्ये सोडून द्यायचा आहे. आणि वडा तेलात सोडल्या सोडल्या त्याला अजिबात झारा किंवा चमचा लावायचा नाही. हे पहा, वडा आपोआप वर तरंगायला सुरुवात करेल. जेव्हा वडा वर तरंगायला लागेल तेव्हा झाऱ्याच्या साहाय्यानं त्याच्यावर अशा पद्धतीनं तेल उडवायचं आहे, म्हणजे तो टम्म फुगेल. एका बाजूनं वडा टम्म फुगल्यानंतर तो उलट करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने देखील झाऱ्याच्या साहाय्यानं त्याच्यावर तेल उडवायचं आहे, म्हणजे तो दोन्ही बाजूनी टम्म फुगेल. हे पहा, आपला उडीद वडा दोन्ही बाजूनी टम्म फुगला आणि रंग पण एकदम मस्त आलाय, अगदी मेदूवड्यासारखा दिसतोय. हे पहा, तेलावरील बुडबुडे अगदी कमी झालेले आहेत, याचा अर्थ आपला उडीद वडा सर्व बाजूने अगदी व्यवस्थित तळला गेला आहे. आता आपण तो काढून घेऊया. इथून पुढील सगळे उडीद वडे आपल्याला अशा पद्धतीनं थापून आणि तळून घ्यायचे. तुम्ही जर पहिल्यांदाच हे असे वडे करत असाल तर वड्यांचा आकार तुम्ही माझ्या एवढा मोठा करू नका, थोडा छोटा करा आणि थोडेसे जाडसरच थापा, म्हणजे ते उचलून तेलात सोडायला सोपं पडेल. आणि वडा तेलात सोडण्या अगोदर आपण जो उजवा हात पाण्यामध्ये बुडवतो तेव्हा त्याचं पाणी पूर्णपणे निथून घ्या, अन्यथा पाण्याचे थेंब तेलात पडतील आणि उडतील. एवढ्या पाव किलोच्या मिश्रणामध्ये आपले जवळपास साधारणपणे 15 वडे तयार होतात. याच मिश्रणापासून तुम्ही मेदूवडे देखील तयार करू शकता. हे पहा, अशा प्रकारे उजवा तळहात ओला करायचा, मध्यम बटाट्याच्या आकाराचं मिश्रण तळहातावर घ्यायचं आणि ते असं गोल गोल फिरवायचं. त्यानंतर हे गोल मिश्रण हाताच्या चारही बोटांवर ठेवायचं. त्याच अंगठ्याच्या साहाय्यानं हे पहा, या गोळ्याला मध्यभागी अशा प्रकारे होल करायचं आणि अलगदपणे हा वडा तेलामध्ये सोडायचा. अशा प्रकारे तेलात बसतील इतके वडे करायचे आणि अलगदपणे तेलात सोडायचे आणि मध्यम आचेवर ते खरपूस तळून घ्यायचे. झाले आपले मेदूवडे तयार. आहे की नाही एका मिश्रणात दोन प्रकारचे वडे. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये मेदूवडे करण्यापेक्षा अशा प्रकारे उडीद वडे करा, म्हणजे कमी डाळीमध्ये जास्त वडे होतात. तयार झालेले हे उडीद वडे आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. पाहताना तुम्ही आपले सगळेच्या सगळे वडे कसे दोन्ही बाजूनी टम्म फुगलेत आणि विशेष म्हणजे हे उडीद वडे 2 दिवससुद्धा असेच टम्म फुगलेले राहतात, अजिबात खाली बसत नाहीत. पाहताना तुम्ही आपला वडा कसा अगदी गाडीच्या ट्यूबसारखा टम्म फुगलेला दिसतोय. यातला एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवतो. पहा बरं, आतून सगळ्या बाजूनी कसा पोकळ झाला आहे. आता आपण पारंपरिक पद्धतीचे पितृपक्षविशेष भरड वडे कसे करायचे ते पाहूया.
पितृपक्षातील वडे म्हणजे भरड्याचे वडे करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 1 वाटी तांदूळ मंद आचेवर भाजून घ्यायचे. मी इथे सुरती कोलम तांदळाचा वापर केलाय. तुम्ही तुमच्याकडे उपलब्ध असलेल्या कोणत्याही तांदळाचा या वड्यांसाठी उपयोग करू शकता. हे तांदूळ मी स्वच्छ धुवून निथून घेतले आणि त्यानंतर त्यांना एका स्वच्छ कापडावर पसरवून घेतले आणि पंख्याच्या हवेखाली अर्धा तास सुकवून घेतले. हे तांदूळ आपल्याला अगदी खमंग परतून घ्यायचे नाहीयेत, तर त्यातील फक्त मॉइश्चर संपेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे, म्हणजे गरम होईपर्यंतच परतून घ्यायचे. आपले तांदूळ गरम झालेत, आता आपण ते काढून घेऊया. आता आपण हरभरा डाळ गरम करून घेऊया. हरभरा डाळ सुद्धा आपल्याला खमंग परतून घ्यायची नाही, ती फक्त गरम होईपर्यंतच परतून घ्यायची आहे. या वड्यांसाठी लागणाऱ्या दोन्ही डाळी आपल्याला धुवून न घेता त्या एका ओल्या कापडावर स्वच्छ पुसून घ्यायच्या, म्हणजे त्यांना लावलेले केमिकल निघून जातील. हे पहा, आपली हरभरा डाळ सुद्धा आता गरम झाली आहे, ती सुद्धा आपण काढून घेऊया. यानंतर लगेचच आपण उडीद डाळ परतायला घेऊया, म्हणजेच गरम करायला घेऊया. हे तीनही जिन्नस आपल्याला मंद आचेवरच फक्त गरम करून घ्यायचे, परतून घ्यायचे. म्हणजे चकलीची, कडबोळीची, थालीपीठाची किंवा इतर कोणतीही भाजणी जशी आपण खमंगपणे रंग बदलेपर्यंत परतून घेतो तशी ही भाजणी आपल्याला खमंग परतून घ्यायची नाहीये, ती फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे. हे पहा, आपली उडदाची डाळ सुद्धा भाजून झाली आहे, ती काढून घेऊया. आणि लगेचच या गरम कढईमध्ये आपण पाव वाटी धने, 1 टेबलस्पून जिरे आणि पाव टीस्पून मेथी दाणे मंद आचेवर फक्त एकच मिनिट भाजून घेऊया. जर तुमच्याकडे धने उपलब्ध नसतील तर तुम्ही त्याऐवजी 2 टेबलस्पून धने पावडर वापरा. आपले धने, जिरे, मेथी दाणे भाजून झालेत, आता आपण ते सुद्धा काढून घेऊया. आपल्या वड्यांसाठी लागणारे सर्व जिन्नस म्हणजे डाळी आणि तांदूळ भाजून झालेत, मसाले सुद्धा भाजून झालेत. आता आपण ते मिक्स करून घेऊया आणि थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. हे पहा, आपली भाजणी आता थंड झाली आहे. आता मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपल्याला ती 2 बॅचमध्ये बारीक करून घ्यायची आहे. ही भाजणी आपल्याला खूप बारीक न करता ती थोडीशी भरड म्हणजे रवाळ पद्धतीचं पीठ आपल्याला दळून घ्यायचं आहे. आपल्या भाजणीची पहिली बॅच दळून झाली आहे. हे पहा, आता हातावर घेऊन ती चेक करायची आहे. हातावर घेतली असता ती आपल्याला खरखरीत लागते. अगदी अशाच प्रकारची आपल्याला भाजणी तयार करून घ्यायची आहे. सगळी भाजणी आपण अशा पद्धतीने दळून घेऊया आणि चाळणीनं चाळून घेऊया. आता आपण छोट्या प्रमाणात भाजणीचं पीठ तयार करतोय म्हणून मिक्सरवर दळून घेतोय. जर तुम्हाला यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये भाजणीचं पीठ तयार करायचं असेल तर घर घंटेवर तुम्ही ही भाजणी 2 नंबरवर दळून आणू शकता, किंवा जर रेग्युलर गिरणीमध्ये जर दळून आणत असाल तर भाकरीच्या पिठापेक्षा थोडीशी जाडसर दळून आणायची आहे. हे पहा, आपला उरलेला जाडसर चाळ आता आपण बाजूला ठेवून देऊया आणि नंतर तो पुन्हा दळून घेऊया. आपली दुसरी भाजणीची बॅचसुद्धा दळून झाली आहे, ती सुद्धा चाळून घेऊया. आपण रेग्युलर पीठ चाळण्यासाठी जी चाळण वापरतो तीच चाळण आपण यासाठी वापरायची आहे. म्हणजे आपण मैदा तयार करण्यासाठी जी 0 नंबरची बारीक चाळण वापरतो ती वापरायची नाहीये. हे पहा, आपल्या भाजणीचं सर्व पीठ दळून चाळून झालंय. आता आपण ते एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि त्यामध्ये पाव टीस्पून हळद, पाव टीस्पून हिंग, चवीप्रमाणे मीठ, 1 टीस्पून तिखट लाल मिरची पावडर आणि 1 टीस्पून गरम मसाला पावडर घालूया. हे सर्व कोरडे जिन्नस आता आपण मिक्स करून घ्यायचे. आपल्या भाजणीमध्ये मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता यामध्ये कडकडीत गरम केलेलं 2 टेबलस्पून तेल घालायचे आणि ते सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. या गरम तेलामुळे काय होईल तर आपले वडे तळून झाल्यानंतर जेव्हा थंड होतील ते टम्म फुगलेलेच राहतील, दबले जाणार नाहीत.
सुरुवातीला चमच्यानं मिक्स केल्यानंतर आपल्याला ही भाजणी हातानं अशा पद्धतीनं व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आपली भाजणी मसाले आणि तेलाचं मोहन व्यवस्थित मिक्स झालंय. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. हे वड्यांचं पीठ आपल्याला पुरीपेक्षा किंवा आपण रेग्युलर ज्या पोळ्या करतो त्यापेक्षा पातळ असं मळून घ्यायचं आहे. या भाजणीपासून आपण भरडा पीठ म्हणजे जाडसर पीठ तयार केलंय, म्हणून हे पीठ पाणी जास्त शोषून घेणार आहे. तरीसुद्धा पाणी आपण एकदम घालायचं नाहीये, थोडं थोडं पीठ मळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालत राहायचं आहे. हे पीठ आपल्याला असं मुठीच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. हे पहा, आपलं पीठ आता अगदी व्यवस्थित मळून झालंय. त्यावर थोडंसं तेल लावूया आणि अर्धा तासासाठी झाकून बाजूला ठेवून देऊया. अर्ध्या तासानं झाकण काढूया आणि पीठ चेक करून घेऊया. हे पहा, आपलं पीठ अगदी व्यवस्थित मुरलंय, त्यानं पाणी व्यवस्थित शोषून घेतलंय. आता पुन्हा एकदा या पिठामध्ये आपण 1 टेबलस्पून तेल घालूया आणि मिनिटभर व्यवस्थित मळून घेऊया आणि लगेचच वडे थापायला सुरुवात करूया. हे पहा, वडे थापण्यासाठी मी इथे एका पॅडवर दुधाची पिशवी घेतली आहे. या पिशवीच्या आतल्या बाजूवरच आपण वडे थापणार आहोत. तुमच्याकडे बटर पेपर असेल तर त्याचा देखील तुम्ही वापर करू शकता. हे पहा, मोठ्या लिंबा एवढा एक पिठाचा गोळा घ्यायचा आहे, तो पिशवीवर ठेवायचा आहे आणि पाण्याचा हात लावून तो असा गोल आपल्याला ना पातळ ना जाड थापून घ्यायचा आहे. आपण भरड पिठाचे वडे करत असल्यानं कडेनं ते चिरटू शकतात, अशा वेळी ते कडेनं एकसारखे करून घ्यायचे. आपला एक वडा करून झाला आहे, तो बाजूला ठेवून देऊया आणि पुढचा वडा आपण तयार करण्यासाठी घेऊया. एका वेळी आपण 4-5 वडे करून घ्यायचे आणि नंतर ते तळायला घ्यायचे. पाहताना तुम्ही आपले वडे कसे सरसर पसरले जात आहेत. आपलं पीठ अगदी व्यवस्थित तयार झाले, त्यामुळे आपले वडे अगदी पटपट तयार होत आहेत. पाण्याचा हात लावून वडे थापताना जर पातळ होत असतील तर तुम्ही तेलाचा हात लावून वडे थापा. आणि आपल्याला वड्यांचा आकार खूप मोठा करायचा नाहीये, अगदी आपल्या घरातील रेग्युलर वापरातील जी रोजची वाटी असते तेवढाच आपल्याला वड्यांचा आकार करायचा आहे, कारण पितृपक्षातील या प्रसादाच्या पानामध्ये भरपूर पदार्थांची रेलचेल असते. असं असलं तरी वडे मात्र परत परत मागून आवर्जून खाल्ले जातात. आपण आज प्लेन वडे तयार करतोय. तुम्हाला जर मध्यभागी होल पाडायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं पाडू शकता. हे होल पाडलेले वडे सुद्धा दिसायला खूप छान दिसतात आणि होलच्या सर्वांगानं ते तळताना फुलतातही. माझे 5-6 वडे थापून झालेले आहे. मी एका बाजूला कढईमध्ये तेल गरम करून घेतलंय. आता आपण वडे तळायला सुरुवात करूया. हे पहा, अशा पद्धतीनं हळुवारपणे एक एक वडा आपल्याला कढईमध्ये सोडायचा आहे. वडा कढईमध्ये सोडल्यानंतर आपल्याला लगेचच गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे. वडा तरंगून वर येईपर्यंत त्याला चमचा किंवा झारा लावायचा नाहीये. वडा वर तरंगू लागला की गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे आणि झाऱ्याच्या साहाय्यानं अशा पद्धतीनं वड्यावर तेल उडवायचं आहे. वडा एका बाजूनं टम्म फुगल्यानंतर तो पलटी करायचा आहे आणि दुसऱ्या बाजूनं सुद्धा झाऱ्यानं त्यावर तेल उडवायचं आहे. यामुळे काय होईल, आपला वडा दोन्ही बाजूनं व्यवस्थित शेकला जाईल, तळला जाईल. त्यामुळे वडा थंड झाल्यानंतर सुद्धा दीर्घकाळ शेवटपर्यंत तो अगदी टम्म फुगलेलाच राहील. पाहताय ना तुम्ही आपला वडा दोन्ही बाजूनी कसा टम्म फुगला आणि किती खमंग तळला गेलाय तो. आता आपण तेल निथळवून घेऊया आणि तो काढून घेऊया.
आता आपल्याला पुढील सर्व वडे अशा पद्धतीनंच एक एक करून तळून घ्यायचे. या भरड वड्यांचाच म्हणजे पितृपक्षातील भाजणीच्या वड्यांचा घरभर खमंग दरवळ सुटलाय. हे पहा, आपला दुसरा वडा सुद्धा तळून झाला आणि तो सुद्धा टम्म फुगलाय. हे सर्व वडे आपल्याला मध्यम आचेवरच तळून घ्यायचेत. मंद आचेवर तळून घेतलेत तर वडे तेल जास्त पितील आणि शिवाय ते टम्म फुगणारही नाहीत. आपली ही भरड वड्यांची भाजणी आणि त्याचं पीठ अगदी परफेक्ट झालंय. 1 वाटी तांदूळ, पाव वाटी हरभरा डाळ, पाव वाटी उडीद डाळ आणि पाव वाटी धने, 2 टेबलस्पून जिरे हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि ते अगदी व्यवस्थित दळले सुद्धा. त्यामुळे वडे थापतानाही काही त्रास झाला नाही आणि तळतानाही नाही. तळताना ते लगेचच तरंगून वर आलेत आणि टम्म फुगले. हे पहा, तयार आहेत आपले पितृपक्षासाठी लागणारे भरड वडे म्हणजेच भाजणीचे वडे. सर्वच्या सर्व वडे अगदी टम्म तर फुगलेच आहेत, शिवाय घरभर खमंग दरवळ सुद्धा सुटलाय. हे पहा, आपले सगळे वडे आता कोमट झालेत, जवळपास थंड झालेले आहेत. यातला एक वडा मी तुम्हाला फोडून दाखवतो. पाहताना तुम्ही आपला वडा कसा टम्म फुगलाय, कसा आतमधून पोकळ झाला एकदम. एकही वडा खाली दाबला गेला तर नाहीच आहे. शिवाय आपले वडे अजिबात तेलकट झाले नाही आहेत. तुम्ही सुद्धा या पितृपक्षामध्ये अशा पद्धतीनं पारंपरिक पद्धतीचे उडीद वडे आणि भरड वडे करून पहा व कसे झाले ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आता हाईपचं बटन मिळालं, त्यामुळे हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा, त्यामुळे आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.